दैवत शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा, त्याचप्रमाणे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादाने, त्याचप्रमाणे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या आशीर्वादाने आज मिशन फॉर्टी एट मिशन अठ्ठेचाळीस शिवसंकल्प अभियानाचा शुभारंभ आज शिरूर येथून होत आहे. खरं तर ही शिरूरवासियांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की महाराष्ट्राला महाराष्ट्रामध्ये जो झंझावात सुरू होणार आहे याची सुरुवात आज शिरूरमधून होत आहे. आज दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आज मासाहेब मीनाताई ठाकरे यांचा ममता दिन म्हणून त्यांना विनम्र अभिवादन. त्याचप्रमाणे इथे जे पत्रकार बंधू बसलेले आहेत, मित्रमैत्रिणी बसलेत, आज जागतिक पत्रकार दिनानिमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. खरं तर आज इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात शिरूरवासी आलेले आहेत, सगळ्यांना माझा अगदी हात जोडून नमस्कार. कारण खरंच दुपारची वेळ आहे, आमच्या माता भगिनी एवढ्या मोठ्या प्रमाणात आल्या की पुरुषांना बसायची जागा नाहीये. इथेही संपूर्ण महिला बसलेल्या आहेत आणि तिथेही संपूर्ण महिलाच बसलेल्या आहेत, पुरुष बंध बांधव माझे उभे आहेत. खरं तर आढळराव एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्यांच्या मागे स्त्री शक्ती असते त्यांचा विजय हा नक्कीच असतो. त्याच्यामुळे विजय कुणाचा होणार हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही. आज या मंचावर आमच्या नेत्या मीनाताई कांबळी उपस्थित आहेत, माझ्या सहकारी प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे आहेत आणि सर्वच शिरूरमधील महत्त्वाचे शिवसेनेचे नेते, महिला नेत्या या सर्वजणी उपस्थित आहेत. मित्रमैत्रिणींनो, बंधूनो, भगिनींनो, आपले मुख्यमंत्री कसे काम करतात हे सांगण्याची गरज नाही आहे, कारण आपले मुख्यमंत्री हे फेसबुकवर बसून लोकांना दर्शन देत नाहीत, तर लोकांमध्ये उतरून लोकांसाठी काम करणारा हा लोकनेता आहे. आणि या लोकनेत्यांच्या बरोबर आम्ही सर्वजण आणि आपण सर्वजण उपस्थित आहात, हे खरोखर तुम्हाला अभिनंदनास तुम्ही पात्र आहात.
आता जेव्हा सत्तेवर महायुतीचं सरकार आलं, आपले मुख्यमंत्री सत्तेवर आले, पहिला निर्णय त्यांनी कुठला घेतला असेल? पहिला निर्णय घेतला आपल्या माता भगिनींसाठी. पन्नास टक्क्यांमध्ये पन्नास टक्के एस टीचं भाड्यामध्ये कपात केली. केली की नाही? माझ्या सर्व महिला भगिनी ज्यांना नवरा सांगत होता पैसे कमी आहेत, तू या वेळेला येऊ नकोस, पुढच्या वेळेला देईन तुला, त्या महिला आता नवऱ्याला सांगायला लागल्या अर्ध्या तिकिटात मी माहेरी जाऊन येते, तुम्ही घरी बसा. बरोबर बरोबर आहे की नाही मैत्रिणीनो? आता आमच्या सगळ्या मैत्रिणी एस टीतून पन्नास टक्के मोफत फिरतायत. पंच्याहत्तर टक्क्या पंच्याहत्तर वर्षाच्या वरती ज्यांचं वय आहे अशा आपल्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत एस टी मधून प्रवास आहे. त्यामुळे आता आमचे आजोबा मंदिरात, बाजूच्या मंदिरात जायच्या ऐवजी म्हणतात मी तालुक्याच्या मंदिरात जाऊन येतो, फुकट आहे, फिरून येतो. मला वाटतं या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण या याच्या आधी कुणालाच का नाही सुचल्या. महिला बचत गटांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण कसं करता येईल, कारण महिलांच्या हाताला काम असेल तर ती महिला सक्षम होऊ शकते, स्वतःच्या पायावर उभी शक उभी राहू शकते. हे ओळखले माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि महिला सक्षमीकरणासाठी नवीन योजना सुरू केलेल्या आहेत, ज्यामध्ये महिलांना खेळतं भांडवल त्यांनी वाढवलेलं आहे. त्यामुळे महिला आपल्या स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतील. इथे महिला बचत गटातून किती महिला आलेल्या आहेत, हात वर करून सांगायचे आहेत. बघा बंधूनो भगिनींनो, या सगळी ही आहे स्त्री शक्ती आणि या महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महिला सक्षमीकरण धोरण आणलेलं आहे. त्याचप्रमाणे लेक लाडकी ही योजना आणलेली आहे. काय आहे लेक लाडकी या योजनेमध्ये? यामध्ये मुलगी जन्माला आल्यापासून अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत तिच्या खात्यामध्ये एक लाखापेक्षा जास्त पैसे हे जमा होणार आहेत, जेणेकरून लग्नासाठी नाही आहेत ते, तिला शिक्षणासाठी आहेत, तिच्या पायावर उभं राहण्यासाठी लेक लाडकी ही योजना महाराष्ट्र सरकारने आणलेली आहे. मला वाटतं आढळराव साहेब, यापुढे तुम्हाला फक्त महिलांचा मेळावा घ्यायला लागेल, पुरुषांना बसायला जागाही उरणार नाही अशी परिस्थिती आहे.
माझ्या भगिनी आज इथे आलेले आहेत, खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, घरच्या सगळे कामं आटपून आलेले आहेत. त्यांना माहिती आहे की आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्याला भेटायला येणार आहेत. ज्या व्यक्तीने आपल्यासाठी गेले दीड वर्ष अविरत काम केलेलं आहे. खरं तर इथे मला माहिती आहे तुमचे आधीचे खासदार कोल्हेकुई करणारे कोणीतरी आहेत ना, कोल्हेकुई करत फिरत असतात म्हणे, अभिनेता आहेत. अहो पण लोकांचं काम करणं हे अभिनेत्याचं नव्हे तर नेत्याचं काम आहे. आणि आपला ढाण्या वाघ आहे आढळराव पाटील, आणि हाच ढाण्या वाघ इकडनं निवडून जाणार आहे, भगवा फडकणार आहे आणि याची सुरुवात आज शिरूरमधून होत आहे. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर हा झंझावात आहे. संध्याकाळी मावळ इथे सभा आहे, सोमवारी रत्नागिरी इथे सभा आहे आणि अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढणार आहे. महाराष्ट्रातून माननीय शिंदे साहेबांना प्रचंड प्रेम मिळतंय. अहो त्यांच्यावर रोज सकाळी टीव्ही लावला की नऊ वाजता भोंगा लागतो. माहिती आहे काय नाव आहे त्या भोंग्याचं? बघा, ह्या माणसानी ताळ तंत्र सोडून उरली सुरलेला जो उबाठा गट आहे ना त्यालाही बुडवायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे रोज सकाळी उठून, आणि त्यांना आशीर्वाद कुणाचा आहे? त्यांना आशीर्वाद काकांचा आहे. त्याच्यामुळे ज्यांनी उबाठा बुडवण्याची सुपारी घेतलेली आहे ते रोज सकाळी इमाने इतबारे पक्ष उरलेला कसा बुडेल हे बघतायत. आणि आपले उद्धव वाकरे, बरोबर आहे ना ताई? उद्धव वाकरे, ताईनी त्यांना नाव ठेवलंय उद्धव वाकरे. इथे फक्त बोलायचं आणि दिल्लीला जाऊन वाकायचं असं जे काम करतात ते उद्धव वाकरे, त्यांचे डोळे अजूनही उघडत नाही. आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सुपुत्र, काय सांगावं त्यांच्याबद्दल, अतिशय ताळतंत्र नसलेली व्यक्ती सतत बोलत असते. मुंबईत त्यांना आम्ही नाव ठेवलंय पेंग्विन. मला वाटतं ही पेंग्विन सेना यांना ज्या पद्धतीने महायुतीचं सरकार माननीय शिंदे साहेब काम करतायत ते बघवत नाहीये. त्यामुळे रोज उठून वेगवेगळे आरोप, अहो त्या आरोपाला शेंडा नाही, बुडका नाही, कुठली कागदपत्र नाही, फक्त तोंड दिलंय म्हणून बडबड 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 करायची. परंतु माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी कधीही त्याला उत्तर दिलं नाही, कारण त्यांचं म्हणणं आहे आमचं उत्तर हे कामातून देणार आहोत.
अठरा अठरा तास काम करणारी ही व्यक्ती. खरं तर जेव्हा आम्ही त्यांच्याबरोबर काम करतोय तेव्हा खरंच बघून आश्चर्य वाटतंय की एवढी शक्ती येते कुठून. त्यांचं म्हणणं आहे, लोकांचं प्रेम हीच माझी शक्ती. ज्या पद्धतीने लोक आमच्यावर प्रेम करताहेत त्यांची कामं करायला मला शक्ती येते आणि हीच शक्ती तुम्ही सर्वजण आज इथे उपस्थित आहात. मी तुम्हा सर्वांना नमन करते आणि अशाच पद्धतीने भगव्याच्या मागे, धनुष्यबाणाच्या मागे आणि आमच्या आढळरावांच्या मागे तुम्ही ठामपणे उभे राहाल आणि हा भगवा आणि हे धनुष्यबाण परत एकदा दिल्लीपर्यंत जाईल याची मला खात्री वाटते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.